नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघ माझ्याकडं आपण बघा दोन छोट्या उदाहरणं शिवून एवढी नऊवार साडीमधून बघा एवढी साडी उरलेली आहे, त्याचा वापर आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. फक्त एक छोटासा पीस आपल्याला लागणार आहे, एक आपण चौकोन कट करून घ्यायचा आहे, त्याचं माप तुम्हाला दाखवते. बघा असं आपण व्यवस्थित आखून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी बघा आपण इथून आपण हे आहेत ना पदराचा भाग घेणार आहोत, असं आपण घ्यायचं आहे. एकवीस इंच घ्यायचं आहे बघा, इथं तुम्हाला खून करून दाखवते. एकवीस इंच असं घ्यायचं आहे आणि जे लांब आहे ते आपण घ्यायचं आहे तीस इंच, एकोणतीस किंवा तीस इंच घ्यायचं आहे. इथे बघा मी तीस इंच घेत आहे बघा या पद्धतीने. आता इथे बघा आपण खून केले आहेत ना, असं आपण चौकोन एक कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता एक चौकोन आपण कट करून घेते. या ठिकाणी बघा एकवीस आणि तीस इंचाचा आपण आखून घेतला आहे, ते कट करून घेऊ. बघा या पद्धतीने आपला एक पीस बघा असा रेडी झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याला ना आपल्याला साडेसहा सहा इंचाचे बॉक्स तयार करायचे आहे. बघा साडेसहा इंच असं या पद्धतीने बॉक्स रेडी करून घ्यायचे आहे. बघा असं या पद्धतीने हे बॉक्स आहेत आपल्याला चारी पण साईडला कट करायचे आहे. तुम्हाला दाखवते बघा अशा पद्धतीने आपल्याला चारी पण कट करून घेते मी. बघा आता आपण दोन साईड झाल्या आहेत, त्या दोन्ही पण साईड कट करून घेते. आता हा एकाला हा पण आपण कट करून घेऊ. आता आपल्याला काय करायचं आहे, या साईजची एक गोणी आणि एक थोडासा जाड कापड आपण घेऊ. तुम्ही याचा डबल जरी घेतला तरी चालेल आणि गोणी आतमध्ये टाकले तरी चालेल. आता तुम्ही इथं बघू शकता आपण बघा एक बेडशीटचं कापड, एक गोणी आणि हा एक कापड बघा, असे तीन कापड आपण कट करून घेतले आहे. चला आता याला सगळं आपण साईडने शिलाई मारून घेऊ, ते पण तुम्हाला दाखवते मी. तुम्ही इथं पिनअप वगैरे व्यवस्थित असं आथरून पिनअप वगैरे करून घ्या आणि याच्या कडेकडेने कडेकडेने शिलाई मारून घ्या. चला तर मग आपण शिलाई मारून घेऊ.
शिलाई मारून घ्या याला मशीनवरती. कडेकडेने पूर्ण याला शिलाई मारून घ्यायच्या आहेत. जसं आपण कट केलेलं आहेत ना तसं तिन्ही पण पीस व्यवस्थित पकडायचे आपल्याला. तुम्ही या ठिकाणी पिनअप वगैरे करून घेऊ शकता आणि व्यवस्थित शिलाई मारून घ्यायच्या. तर ते याच ठिकाणी सर्व शिलाई मी मारून घेते आणि तुम्हाला दाखवते.